नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मेथीची भाजीपासून एक रेसिपी बनवायची आहे. अगदी तोंडाला चव देणारी आणि कशाही बरोबर खाऊ शकणारी अशी मेथीची भाजी बनवायची आहे. तुम्ही भाकरीसोबतही खाल्ली तरी चालेल आणि भातासोबतही खाल्ली तरी चालेल, अशी एकदम भन्नाट रेसिपी बनायची आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते पाहू. एकदम तोंडाला चव देणारी आणि आपल्या शरीरासाठी हेल्दी अशी मेथीची भाजी. आता मेथीची भाजी मी घेतलेली आहे, पहा छान निवडून घेतलेली आहे आणि आपल्याला ती धुवूनही मस्तपैकी घ्यायची आहे. मेथीची भाजी शरीरासाठी इतकी उपयोगी असते की आपल्या हाडांना किंवा सांध्यांना दुखत असेल, काय होत असेल त्याच्यासाठी मेथी ही अतिउत्तम पर्याय म्हणून भाजी आहे. आणि कोलेस्ट्रॉल, BP आणि डायबिटीस ह्याच्यावरती सुद्धा एक नंबर काम करणारी मेथीची भाजी आहे. तुम्ही कोणत्याही सीझनला मेथीची भाजी खाऊ शकता आणि आपल्या शरीराला उपयोग करून घेऊ शकता. आता छान मी पाण्यामध्ये घातलेली आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे खळबळून. आता एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यात मी भाजलेले चणे, तुम्ही त्याचे साली सकट घातले तरीसुद्धा चालेल. आता छान भाजून घ्यायचे आहेत आणि थोडे आपल्याला शेंगदाणेही घालायचे आहे. अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी शेंगदाणे आणि छोटी अर्धी वाटी चणे, असं सगळं भाजून घेऊन आपल्याला छान असं एक त्याचं ग्रेव्ही तयार करायची आहे. आता ग्रेव्हीला आणखीन काय लागतं पहा. शेंगदाणे आणि चणे भाजून घेतलेले आहे आणि हिरवी मिरच्या 2-4 घेतलेल्या आहेत आणि 7-8 पाकळ्या लसणाच्या. आता लसणाच्या आणि पाकळ्या घातल्यानंतर आपल्याला अजून एक घालायची आहे पदार्थ, तो आहे जिरं. जिरं छान अर्धा चमचा घालून घ्यायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला मैत्रिणींनो. आणि अजूनही 10-12 पाकळ्या मी ठेवलेल्या आहे, आपल्याला पुढच्या कृतीमध्ये मी तुम्हाला सांगते त्या कशासाठी ठेवलेल्या आहेत. आता कढईत तेल घातलेलं आहे आणि छान आपली मेथीची भाजी परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण नुसती हाताने खुडून घेतलेली भाजी आहे, अजिबात चिरलेली नाही आणि काही नाही, फक्त हाताने खुडून निवडून घेतलेली भाजी छान कढईत घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तुम्हाला कढईभर भाजी दिसते पण थोडीशी शिजल्यानंतर अगदी थोडी भाजी होते.
अशी भाजीचं वैशिष्ट्य आहे, कारण शिजल्यानंतर कमी होते. त्याचप्रमाणे आपल्याला मसालेसुद्धा आणि मीठसुद्धा घालायचे असतं, कारण भाज्या शिजल्यानंतर कमी होतात. मेथीच्या भाजीचं छानच वैशिष्ट्य असतं. म्हाताऱ्या माणसांसाठी किंवा आजारी माणसांसाठी मेथीची भाजी खूपच उपयोगी अशी हेल्दी भाजी आहे पालेभाज्यांमध्ये. आता कमी झालेली आहे पहा, छान परतली गेलेली आहे तेलामध्ये. आणि जास्त तेल घालायचं नाही, कमीत कमी तेलात आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. आता परतून झालेली आहे, पुढे काय करायचं पाहू. छान असा कलरही तिचा जाणार नाही, हिरवा गारच राहणार मेथीचा कलर, कारण आपल्याला झाकून वगैरे काही ठेवायची नाही, त्याच्यामुळे कलर अजिबात ढळत नाही. आता आपण ग्रेव्ही करून घेतलेली आहे. शेंगदाणे, चणे आहेत भाजलेले, जिरं, हिरवी मिरची आणि लसूण, हे सगळं आपण ग्रेव्ही करून घेतलेले आहे छान अशी. आता परतून घ्यायची आहे त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही आणि छान त्याला हलवून एकजीव करायचं आहे. आपली मेथीची भाजी भन्नाटच होणार आहे, पण चवीलाही तेवढीच छान लागणार आहे. आता पाणी आपल्या नुसार टाकायचं आहे, तुम्हाला किती पातळ हवे आणि किती घट्ट हवे. ही पातळ भाजीसुद्धा एवढी छान लागते का तुम्ही चुरूनही भाकर खाऊ शकता. आणि ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा छानच लागते. करून पहा अशी भाजी. आणि पुढे तुम्हाला सांगते, अजूनही त्याच्यामध्ये ट्विस्ट द्यायचा आहे आपल्याला. छान आपली ग्रेव्ही शिजवून घेऊ पाणी घालून आणि त्याला चांगला थिकनेसपणा येतो, म्हणजे घट्ट होतं ते. अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला अशी भाजी आवडत असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही भाजी शेअर करा, त्यांनासुद्धा तेवढीच आवडेल. आता छान घट्ट शिजून भाजी, ग्रेव्हीही छान घट्ट झालेली आहे आणि ग्रेव्हीला बी छान असा कलर आलेला आहे पांढरा. ही भाजी पांढरीच राहते, अजिबात पिवळसर जास्त पडत नाही, थोडासा कलर बदलतो पण ही भाजी पांढरीच राहते. आता मीठही छान मी घालून घेतलेलं आहे.
चवीनुसार. तुमच्या मिरच्या तुम्ही किती घालता त्याच्यावरती तुम्ही मीठ घालायचं आहे आणि चव त्याला छान येते. मग आता तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात परत मी 7-8 अशा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहे आणि छान फोडणी द्यायची आहे आपल्याला त्याच्यात. फोडणी दिल्यानंतर लसणाची इतकी भन्नाट रेसिपी आपली होते ती मेथीच्या भाजीची, त्याची चवच काहीतरी वेगळी लागते. तुम्ही कधी केले का अशी भाजी? मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्ही अशी कधी मेथीची भाजी करून खाल्ले का आणि कशी झाली ती. आणि नसेल केली तर नक्की करून पहा, अगदी तोंडाला चव देणारी आणि कशाही बरोबर खाता येणारी. तुम्हाला दुसरं काहीही करायची गरज लागणार नाही, वरण करायची गरज लागणार नाही किंवा काय असं, फक्त भाकरी भात आणि ही भाजी करून पहा आणि छान त्याच्यावरती ताव मारा. अशी मेथीची भाजी हेल्दी आपल्या शरीरासाठी असतेच, करून पहा. आता मी वाढून घेतलेले पहा, छान हिरवागार मेथीचा कलर आहे आणि त्याच्यामध्ये ग्रेव्हीचा पांढरा कलर आलेला आहे. आता आपण वाढून घेऊ. पहा मस्त डिश घेतलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला वाढून घ्यायची आहे. झाले का नाही ग्रेव्ही मेथीची, अगदी भन्नाट रेसिपी, तोंडाला चव देणारी. करून पहा नक्की. आता वाढून घेते मी, भुका लागलेल्या आहेत, वेळ झालेला आहे जेवणाचा. आता छान वाढून घेतल्यानंतर भाकरही त्याच्यासोबत मी केलेली आहे बाजरीची आणि इतकी छान लागते बाजरीची भाकरी त्याच्याबरोबर. तुम्ही चुरून खाल्ली तर अगदी तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही अशी बाजरीची भाकरी त्याच्याबरोबर लागते. किती मोठी आणि छान पापुडा आलेली भाकरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच कॉम्बिनेशन करा, बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी ग्रेव्हीवाली. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही भाजी कशी वाटली मेथीची. वाढून घेतलेली आहे, दोन प्रकारची लोणची पण घेतलेली आहे, मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं. आहा हा, तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे, असं वाटतंय आता मी कधी जेवायला बसेल. आता ताव मारायचा आहे, तुम्ही असं करून पहा. Bye bye.